केंद्र सरकार आणू पाहणाऱ्या समान नागरी कायद्याचे लिंगायत समाजाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी वाराणसी यांनी स्वागत केले आहे. याचबरोबर लिंगायत समाज हा हिंदू असून त्यांना स्वतंत्र धर्माची आवश्यकताच नसल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. बावीस जानेवारी रोजी समस्त लिंगायत बांधवांनी देशात दिवाळी साजरी करण्याचं आवाहन जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी वाराणसी यांनी केलं आहे. ते सांगलीत आयोजित लिंगायत समाजाच्या कार्यक्रमावेळी माध्यमांशी बोलत होते. लिंगायत समाज हा हिंदू धर्माचीच एक शाखा असून लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्माची आवश्यकता नाही. फक्त राज्य सरकारप्रमाणे केंद्राच्या सवलती लिंगायत समाजाला लागू कराव्यात अशी मागणी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांनी केली. केंद्र सरकार आणू पाहणाऱ्या समान नागरी कायद्याचे लिंगायत समाजाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांनी स्वागत केलं आहे. भारताची फाळणी झाली त्यावेळीच समान नागरी कायदा लागू व्हायला पाहिजे होता, मात्र यासाठी पंच्याहत्तर वर्षे लागले अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. प्रभू श्रीरामांची प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये बावीस तारखेला होत आहे. अयोध्येच्या मंदिरात आणि संपूर्ण देशभरामध्ये मोठा उत्सव या निमित्तानं साजरा होत आहे. ही समस्त हिंदू समाजासाठी अभिमानाची बाब आहे. त्यामुळे बावीस जानेवारी रोजी समस्त लिंगायत बांधवांनी सुद्धा देशात दिवाळी साजरी करण्याचं आवाहन जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी वाराणसी यांनी केलं आहे.
हे बघा, सगळे हिंदू समाज आहे. आपल्या धर्माबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये स्वाभिमान असावा, परंतु हिंदू असून जर आपण धर्मांतर होतो हे चुकीचं आहे. आपला धर्म आपल्याला श्रेष्ठ असतो. स्वधर्मे निधनम श्रेय असं सांगितलेलं आहे. त्यासाठी जेवढं हिंदू समाज आहे, आत्ता तरी या राम मंदिराच्या निमित्ताने जागृती निर्माण झालेली आहे, ती जागृती कायम ठेवावी आणि हिंदुत्व एकतासाठी सर्वांनी प्रयत्न करावा.
दिवाळी साजरी उद्या होते सगळ्या देशामध्ये, तुम्ही आवाहन करताय?
हो, आम्ही पहिल्यापासून आवाहन करत आहे. म्हणजे उद्या होणाऱ्या कार्यक्रमामध्ये प्रत्यक्षात सगळ्यांना जाणं शक्य नाही, म्हणून प्रधानमंत्र्यांनी आवाहन केलेलं आहे. तेवीस बावीसच्या नंतर सगळे येऊ शकता, परंतु फक्त बावीसला तुम्ही येऊ नका. परंतु तुमच्या तुमच्या घरी देवघर स्वच्छ करा, देऊळ स्वच्छ करा आणि संध्याकाळी सर्व देवळामध्ये दिवा लावून एक संपूर्ण भारत देशामध्ये एक धार्मिक दिवाळी साजरी करण्यासाठी त्यांनी आवाहन केले. आम्हीसुद्धा सर्वांना आवाहन करतो, आम्हीसुद्धा इथंच दिवाळी साजरी करणार आहे आणि सर्वांनी आनंदाने राम म्हणजे सर्व मानवजातीला एक आदर्श व्यक्ती त्यांचे आहे. त्यांना धर्माच्या दृष्टीने कुठल्या दृष्टीने पाहू नये, एक आदर्श मनुष्य म्हणून त्याला पुरुषोत्तम आपण म्हणतो. त्यांचे गुण, त्यांचे वैराग्य, त्यांचे पितृभक्ती, त्यांचे सर्व समाजात समाविष्ट करण्याचे गुण आहे, ते गुण सर्व मानणं आवश्यक आहे. त्यासाठी सर्वांनी उद्या होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमामध्ये आपापल्या ठिकाणी राहून अत्यंत हर्षाने सर्वांनी सहभाग घ्यावा आणि नंतर प्रत्येकाने आपापले सवडीले जाऊन रामदर्शन करून यावा.
अयोध्येला.
ज्यावेळी एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला त्याचवेळी काही बांधवांनी स्वतंत्र धर्म स्वतंत्र देशाची मागणी केली. त्यावेळी पाकिस्तान वेगळा झाला, सर्व मुस्लिम लोकांनी तिकडे गेले, हिंदू बहुळ राष्ट्र भारतामध्ये राहिले होते. त्याचवेळी असलेले सर्वांना एक समान नागरिक कानून आणून सर्व समाजांना समादृष्टीने पाहण्यासाठी संधी होती, परंतु केले नाही. परंतु पंच्याहत्तर साल व्यतीत झाले, खूप उशीर झालेला आहे. आतासुद्धा त्या कानूनची अत्यंत गरज आहे. सर्वांनी समान रूपाने जगावा, सर्वांना समान रूपाने कानूनात मिळावा ह्या उद्देशाने आता विचार चालू आहे. ते आले तर सर्वांना चांगलं होतील, देशाचे कल्याण पण होतील.
सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं वाटतंय.
हां, केंद्र सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा असा आपले उच्चार आहे.
सध्या
वीरशैव हा सनातन धर्म आहे. पहिल्यापासून आपला संविधानामध्ये हिंदू धर्मामध्ये याचे समाविष्ट केलेलं आहे. प्रत्येकाला दाखलातीमध्ये हिंदू लिंगायत, हिंदू वीरशैव असंही सर्वांना आहे. म्हणून आपण हिंदू नाही म्हणणं हे चुकीचं आहे. वीरशैव लिंगायत आम्ही सगळं हिंदूच आहोत आणि हिंदू धर्माप्रमाणे वीरशैव लिंगायत धर्मातील जेवढं पोट जाती आहे त्या पोट जाती लोकांना केंद्रीय ओबीसी मिळावा या दृष्टीने जगद्गुरू पंचाचार्याने, शिवाचार्याने आणि अखिल भारत वीरशैव महासभाच्या अधिवेशनामध्ये हे ठराव पास केलेलं आहे. आम्ही सा राज्य सरकाराच्या माध्यमातून केंद्र सरकारला शिफारस पाठवणार आहे. आमची अशी अपेक्षा आहे केंद्र सरकार मान्य करतील आणि सर्व वीरशैव लिंगायत पोटजातींना केंद्रीय ओबीसी मिळेल, सर्वांना समाधान वाटेल.
हिंदू धर्म मान्यतेचा विषय होता. आपण हिंदू समाजामधलीच ही पोटजात म्हणून आपण एकदा ते क्लिअर केलं पाहिजे, कारण अनेक ठिकाणी तुमच्या समाजामध्ये विसंगती आहे मागण्यांमुळे.
हां हां नाही, काही लोक धर्म वेगळा मानण्याचे विचार मांडतात. खऱ्या अर्थाने वीरशैव लिंगायत धर्म हिंदू धर्मातीलच एक शाखा असल्यामुळे त्याला वेगळं मानण्याची काही गरज नाही आहे आणि हिंदूमध्ये असून जे काय सवलत आपल्याला मिळायला पाहिजे ते अवश्य मिळावा.